नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण बघूया पारंपरिक पद्धतीने केला जाणारा मिरचीचा ठेचा किंवा काही जण त्याला खरडासुद्धा म्हणतात, तर तो कसा करायचा ते पाहूयात. त्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम लसूण सोलून घेतला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर खरडा करताना जास्तच लागते, त्यामुळे ती जास्तच घ्यायची आहे. खरडा करण्याची योग्य पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. काही वेळेला खरडा करताना मिरच्या कमी भाजल्या जातात किंवा काही जण ठेच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालतात किंवा खोबरंसुद्धा घालतात, पण मी त्यामध्ये आज खोबरंसुद्धा घालणार नाही आहे आणि शेंगदाणेसुद्धा घालणार नाही आहे. तरीसुद्धा कमी तिखट हा खरडा मी करून दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत पोपटी रंगाच्या आणि थोड्या डार्क रंगाच्या घेतल्या आहेत. त्या मिरच्या थोड्या तिखट आहेत आणि पोपटी रंगाच्या आहेत त्या थोड्या कमी तिखट आहेत. या मिरच्या वजनी म्हणाल तर दोनशे ग्रॅम आहेत. अशा दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्यामुळे खरड्याचा तिखटपणा अगदी बॅलन्स होतो. आता इथे पॅनमध्ये लसणीच्या पाकळ्या मी छान मंद गॅसवर परतून घेत आहेत. त्याला आता मी काढून घेतल्या आहेत. आता त्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत चार ते पाच मिनटं. मिरच्या छान भाजल्या की त्याचा तिखटपणा कमी होतो. रेसिपीमध्ये खूप टीप आणि ट्रिक सांगितल्या आहेत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा. आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आता आपल्या मिरच्या छान भाजल्या गेल्या आहेत मंद गॅसवर, पाच मिनटं झाली आहेत. आता त्यामध्ये घालायला मी जिरे घेतले आहे. हे जिरे मोठे दोन चमचे आहे, म्हणजे दोन टेबलस्पून आहे, ते सुद्धा त्यामध्ये घालायचे आहे आणि छान भाजून घ्यायचे आहे. आणि ज्या आपण लसणीच्या पाकळ्या मगाशी भाजल्या होत्या त्यासुद्धा त्यामध्ये घालायच्या आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. मिठाचे प्रमाण जरा खरड्यामध्ये जास्तच लागते तरच तो चवीला छान लागतो आणि कमी तिखटसुद्धा लागतो. आता त्या त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि त्यामध्ये तेलसुद्धा घालायचे आहे भाजण्यासाठी. तेल हे नंतरच घालायचे आहे, म्हणजे मिरच्या छान तेलावर भाजल्या जातात. आता इथे मी मिरच्या जास्त प्रमाणात घेतल्या आहेत, म्हणजे दोनशे ग्रॅम मिरच्या आहेत आणि पन्नास ग्रॅम लसूण आहे आणि त्या प्रमाणात इतर साहित्य आहे. तुम्ही जर का थोड्या प्रमाणात करणार असाल तर साहित्यसुद्धा त्याच प्रमाणात घ्या, म्हणजे निम्मे निम्मे घेतले तरीसुद्धा चालेल. आता इथे मी ठेचा मिक्सरमध्ये न वाटता खलबत्त्यात वाटत आहे. खलबत्त्यात वाटल्यामुळे ठेच्याची चव अगदी सुंदर लागते. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरला पण करू शकता तुम्ही. फक्त मिक्सरला फिरवताना पल्स मोडवर फिरवा, म्हणजे तो खूप बारीक होणार नाही, आणखीन ठेचा चवीला सुद्धा छान लागेल.
पण खलबत्त्यात बारीक केल्यामुळे अगदी पारंपरिक चव लागते. साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. आपला खरडा आता छान तयार झाला आहे. आता तो आपण छान एका भांड्यात काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणखीन बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. ठेचा पहा किती मस्त दिसत आहे. हा ठेचा भाकरी, चपाती किंवा अगदी वरण भाताबरोबर सुद्धा तोंडी लावण्यासाठी छान लागतो. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये.